नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आमच्याकडे कुंडलीचे विश्लेषण करून मिळेल रुपये दोनशे रुपयामध्ये. तसेच मुला मुलींचे गुणमिलन हे शंभर रुपयामध्ये करून मिळेल. चला तर सिंह लग्न मार्च दोन हजार चोवीस कसे असेल यांच्यासाठी पाहूया. एक मार्च ते पाच मार्च या दरम्यान महत्त्वाचे डिसिजन न घेणे. तसेच सहा मार्च ते दहा मार्च या दरम्यान जॉब मिळण्याची संधी आहे. तसेच तुम्हाला प्रमोशन मिळण्याची संधी आहे ऑफिसमध्ये. अकरा मार्च ते पंधरा मार्च यामध्ये तुम्हाला नवीन वाहन खरेदीचा योग आहे. तसेच घर घेण्याचा योग आहे. सोळा मार्च ते वीस मार्च या दरम्यान विवाहाचा योग आहे. एकवीस मार्च ते पंचवीस मार्च हे संततीसाठी तसेच I V F treatment करण्यासाठी योग्य कालावधी आहे. सव्वीस मार्च ते एकतीस मार्च या दरम्यान जोडीदाराला जॉब लागण्याची संधी आहे. तसेच ज्यांना पोटगी दाखल करायची आहे केस, तो कालावधी उत्तम आहे. आता उपाय पुढीलप्रमाणे. एक मार्च ते पाच मार्च या दरम्यान गाईला गूळ खायला देणे. तसेच सहा मार्च ते दहा मार्च या दरम्यान शंकराच्या मंदिरात जाणे, जल, बेल, फूल व तांदूळ अर्पण करणे. एकवीस मार्च ते पंचवीस मार्च या दरम्यान श्री दत्त मंदिरात जाणे, पिवळे फूल, जिलेबी व केळ हे अर्पण करणे. सव्वीस मार्च ते एकतीस मार्च या दरम्यान कुत्र्यांना बिस्किट खायला देणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.